श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि सेवेपासून झालेली आहे. तर आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार आणि शुभ सकाळ. तर आजचं आपलं काय रुटीन असणार आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर चला सुरुवात करूयात. काल रात्री अचानकच प्लॅन ठरला पिकनिकचा, तर वन डे बाहेर चाललेलो आहे फिरण्यासाठी. तर आत्ता गुरुवार आहे, त्याच्यामुळे उपवासासाठी उपवासाची पापड, खिचडी वगैरे असं बनवून घरून घेऊन जाणार आहोत. जे उन्हाळ्या कामामध्ये साबुदाण्याचे पापड बनवले होते तेच मी इकडं तळून घेत आहे. आणि चकली वगैरे वेपर्स वगैरे लास्ट इयरचे होते तेच मी इकडं तळून घेते, म्हणजे की आपल्या जेणेकरून सोबत नेता येईल अशा हिशोबाने. तर सकाळ सकाळीच हे सगळं चालू होतं माझं. भरपूर प्रमाणात घेतलेलं आहे, कारण की चटरपटरसारखं लागेल ह्याकरता. इकडं खिचडीही करून तयार झालेली आहे माझी. का खारे तिखट शेंगदाणे केलेले आहेत. जे करा टिकी लावली मग जे बाप्पा कोण करणार, कोण करायचं? कर जे बाप्पा कर, हां कर कर जे बाप्पा कर करा. पिकनिकसाठी खिचडी डब्यात भरलेली आहे, पापड कॅरी बॅगेत घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, पाण्याचे थर्मासचे थंड पाण्याचे बॉटल घेतलेले आहेत, एक बेडशीट घेतलेलं आहे खाली हातरण्यासाठी कुठं बसलोच वगैरे तर, टोपी आहे आयुषची, तर सगळं पिशवीमध्ये घेत आहे. पंतरवाई घेतलेली आहे सोबत यूज अँड थ्रोच्या, जेणेकरून की खाल्लंच तिथंच टाकून देता येईल ह्या हिशोबाने, कारण की धुवायचं म्हटलं तरी पाण्याचा वगैरे विषय आलाच. तर पाण्याच्या दोन चार अशा बाटल्या घेतलेल्या आहेत की जेणेकरून पाणी भरपूर लागणार आहे. आज उन्हाळाही चालू आहे आणि दिवसभर आपण बाहेरच थांबणार आहोत, तर विकतचं घ्यायला नकोत म्हणून जास्त पाणी घेतलेलं आहे इकडं. तर इकडं आपली पिकनिकची बॅग तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आणखी द्राक्ष वगैरे होते, चमचे राहिलेले, चाकू घेतलेला, काही घेस घेतलं तर कापण्यासाठी मीठ घेतलेलं. तर एवढं साहित्य मी पिकनिकसाठी घेतलेलं आहे. तर चला पाहूयात कुठं जाणार आहोत आपण. तर इकडं मी मस्तपैकी असं पिंक कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि सगळं व्यवस्थित रेडी होऊन आम्ही सगळेजण चाललेलो होतो. पाहू शकता तुम्ही. सोबत स्टॉल पण घेतलेला आहे, उन्हाचं ऊन लागायला नको याकरता. तर फोर व्हीलरनं जाणार आहोत, त्यामुळे ऊन काही लागण्याची शक्यता कमी आहे.
आज त्यांचा पण वीकली ऑफ होता आणि आयुषला पण महावीर जयंतीची सुट्टी होती. तर म्हटलं चला कुठेतरी जाऊन यावेत, कारण की आयुषला वेळ देता येत नाही आमच्या दोघांनाही, पण आज म्हटलं त्यालाही फिरून आणता येईल. तर आम्ही पुणे सोलापूर हायवेला लागलेलो आहोत आता. आमच्या घरापासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती आहे ना स्वामी समर्थ महाराजांचं अमृतवृक्ष स्वामी मठ आहे. तिथं थांबलेलं, पहिला स्टॉप घेतलेला तिथे. पण आरतीचा टायमिंग ला वेळ होता, त्यामुळे आम्ही काही थांबलो नाही, कारण पुढे जायचं होतं. तर दुसरा स्टॉप घेतला आम्ही लोणी काळभोरच्या तिथे. तिथे एक पीर मंदिर आहे, पीराचं मंदिर आहे, तिथं दत्ताचं ठाणंही आहे. तर तिथला हा व्हिडिओ आहे. तर ह्याच्या अगोदर मी I think दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. इथं म्हणजे दत्त महाराज पण आहेत आणि पीराचं पण आहे. तर पाहू शकता तुम्ही. आमचं दुसरं देवदर्शन हे झालं. त्यानंतरने इथं स्वामी समर्थांचं सुंदर असं देवघरही होतं आणि स्वामी समर्थांचा फोटो, दत्ताचा फोटो इथं ठेवलेला होता, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर ते आम्ही तिघांनीही हातामध्ये हे दोरा घालून घेतला. तुम्ही कधी या रूटवरून जात असाल तर तुम्हाला नक्की हे मंदिर माहीत असेल. लोणी काळभोरच्या रोड टचला आहे हे मंदिर पीरसाहेबाचं. तर इकडं आता आम्ही पुढच्या मार्गाला लागलेलो आहोत, कुठं जायचं आहे त्या हिशोबाने. तर आम्ही इकडं पहिला तिसरा स्टॉप आमचा आहे देवाचा, जो की चिंतामणी गणपतीचा थेऊर क्षेत्रात आलेलो आहोत आम्ही. तर ऊन तर खूप झालेलंच होतं, आज पायी भाजत होते, त्यामुळे आम्ही चप्पल कुठेच काढली नाही, डायरेक्ट मंदिराकडे आलो. आणि मंदिरात एकदम शांतता होती आणि गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन खूप छान प्रकारे झालं. प्रत्येक ठिकाणी आमचं दर्शन छानच झालेलं आहे. व्हिडिओज तुम्हाला पुढे पुढे पाहायला भेटतील पार्टमध्ये, एकाच व्हिडिओमध्ये सगळं येणं पॉसिबल नव्हतं. तर इकडं थेऊरचं आमचं छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि आम्ही बाहेर निघालो आहोत. मंदिरामध्ये व्हिडिओज काढायला बंदी होती, कॅमेरे होते, त्यामुळे व्हिडिओ नाही काढलेला, फोटो काढलेला आहे. कसा वाटला आजचा हा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.